घोसाळ भाव 50 रुपये. टोमॅटो भाव 20 रुपये. कारला भाव 35 रुपये. घोसाळ भाव 50 रुपये. टोमॅटो भाव 30 रुपये.
मका भाव 10 रुपये.
काकडी भाव 20 रुपये. एक नंबरची भुगी 15 रुपये भाव. मीडियम टोमॅटो भाव 20 रुपये. वांग भाव 15 रुपये. टोमॅटो भाव 18 रुपये. भेंडी भाव 40 रुपये. टोमॅटो भाव 18 रुपये. दोडका भाव 20 रुपये. वांग बदला भाव 8 रुपये. भाव काय दिला? टोमॅटो भाव 17 रुपये. फ्लावर भाव 5 रुपये. भेंडी भाव 40 रुपये. काकडी भाव 18 रुपये. चवळी भाव 30 रुपये. काकडी भाव 18 रुपये. 18 रुपये किलो काकडी. वांग भाव 15 रुपये. फ्लावर भाव 4 रुपये. 4 रुपये किलो फ्लावर. ही छोटी बुगी दिली 5 रुपये भाव. हे मीडियम साईज टोमॅटो दिले 13 रुपये भाव. आपण आले सातपुते बंधू दावडी यांच्या पालेभाजीच्या गाड्यावर. शेट, कोथिंबीर काय भाव गेल्या?
कोथिंबीरी 4 ते 6.
4 ते 6 रुपये. मुळा काय भाव गेला?
मुळा 10 ते 13.
मेथी?
मेथी 10 ते 15.
पालक?
पालक 8 ते 10.
6 ते 10. शेपू?
शेपू 3 ते 5.
3 ते 5 रुपये. आणि कांदापात?
कांदापात 13 ते 16.